नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रतीक आढाव. मी गावरान कुक्कुटपालन करतो आणि मागील काही व्हिडिओमध्ये कमेंट आली होती की तुम्ही फीड कोणतं वापरता का पक्ष्यांसाठी. तर आपण पक्ष्यांसाठी बारामती ॲग्रीचं डी मॅक्सचं फीड वापरतो. याने असं होतं की आपले पक्षी वेट पण भरपूर खातं आणि खाद्य असं लय महाग पण नाही. आपल्याला 1000 पक्ष्यांना एक 70 गोण्या ते 70 ते 75 गोण्या लागत आहे एक बॅचसाठी. तर आपण हे असं स्टोअर करून ठेवतो आणि आपण 2 प्री स्टार्टर आणत असतो याच्यात ॲड. आणि बाकीचं आपण ज्यादातर लोक काय करते का फिनिशर पण वापरतात. आपण पण फिनिशर वापरत नाही. आपल्याला स्टार्टरचा भरपूर रिझल्ट भेटतो म्हणून आपण फिनिशर काय वापरत नाही. पण तुम्ही केलं तर फिनिशर पण ट्राय करून बघा. पण माझं असं म्हणणं आहे की फिनिशर वापरायची काही गरज नाही, कारण की स्टार्टरनी भरपूर चांगला रिझल्ट भेटतो. आणि आपले आता पक्ष्यांना आपण लसीकरण करणार आहे आज किंवा उद्या, तर मग आपल्या लसीकरणच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही अडचणी असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण त्याच्यावर पुढचा व्हिडिओ टाकू. धन्यवाद.